Hello everyone, we love fashion and ट्रेंड्समध्ये तुमचं स्वागत आहे. नवनवीन फॅशन आणि बदलत्या ट्रेंडमुळे आपण दररोज आपल्या लुकमध्ये भर घालत असतो. त्यात ट्रेंडी आउटफिट्स असो किंवा स्टायलिश सँडल असो, साडी असो किंवा कुर्ती, प्रत्येक फॅशनवरती कोल्हापुरी साज नेहमी शोभून दिसतो. आता ही शैली अनेक वर्षांपासून आपल्या मनावरती राज्य करत आहे. तर त्यात आणखीन एक भर म्हणजे कोल्हापुरी चप्पल. तर या व्हिडिओमध्ये आपण कोल्हापुरी चप्पलचे एथनिक आणि क्लासिक फोटोज बघणार आहोत, जे साडी किंवा कुर्ती प्रत्येक ड्रेसवरती शोभून दिसतात. अगदी वेस्टर्न आउटफिटवरतीही खूप छान दिसतात. आपले कोल्हापुरी चप्पल स्टायलिश, क्लासी दिसत असून अगदी कम्फर्टेबलही असतात. सध्या तुम्हाला यामध्ये खूप सारे व्हेरिएशन्स बघायला मिळतील. कोल्हापुरी चप्पलची खूप डिमांड आहे, मग ती लेडीजमध्ये असो किंवा जेंट्समध्ये. आता इथे मी ज्या डिझाईन्स दाखवतेय ना, त्या तुम्ही ज्या कोल्हापुरी चप्पल मिळतात त्यांच्याकडून कस्टमाइज देखील करून घेऊ शकता, तुमच्या आवडीप्रमाणे जसं असेल तसं. फॅन्सी स्टाईल सँडल घालायला आवडत असेल तर ज्वेलरी स्टाईल कोल्हापुरी चप्पल आपण चूज करू शकतो. आपली कुर्ती साधी असेल तर ही सँडल खूपच शोभून दिसेल. त्याचप्रमाणे जर कॉटनच्या साड्या असतील त्यावरही घालू शकता. फ्लोरल डिझाईन आपल्याला सगळ्यांमध्येच आवडते, जसं की ड्रेस म्हणा किंवा आपली ज्वेलरी म्हणा, तर चप्पलमध्येही फ्लोरल डिझाईन खूप छान दिसते. फुलांनी सजलेली कोल्हापुरी चप्पल या प्रकारची डिझाईन स्टायलिश आणि डिफरंट दिसायला असते. सलवार सूट सोबत अशी चप्पल आपण घालू शकतो. फुलांची डिझाईन असल्यामुळे एक एलिगंट लुक येतो, त्यामुळे तुम्ही ही साडीवरती सुद्धा अगदी आरामात घालू शकता. जर तुम्हाला बोहो लुक हवा असेल तर कोल्हापुरी स्लीपर डिझाईन निवडू शकता. जीन्स, कुर्ती अशा अनेक कपड्यांवरती अशा प्रकारच्या बोहो स्टाईलच्या कोल्हापुरी चप्पल्स अगदी सूट होतात. काहीतरी फॅन्सी डिफरंट जर तुम्हाला निवडायचं असेल तर या डिझाईन्स तुम्ही अगदी आरामात घालू शकता. लेसेसमध्ये खूप सारी व्हरायटीज असतात, त्यामुळे त्या आपण चप्पलमध्ये सुद्धा कस्टमाइज करून घेऊ शकतो. लेस व कोल्हापुरी चप्पल ही डिझाईन आपल्याला बाजारात अनेकदा पाहायला मिळाली असेल. कोणत्याही पार्टी किंवा फंक्शनमध्ये आपण या अशा लेसवाल्या चप्पल्स ट्राय करू शकतो. इंडो वेस्टर्न तसेच वेस्टर्न कपड्यांवरती फ्रिल स्टाईल कोल्हापुरी चप्पल चांगली दिसेल. तर या काही फ्रिल कोल्हापुरीज आहेत, तर त्याच्या डिझाईन्स तुम्ही बघून घ्या. एक ट्रेंडी आणि फॅशनेबल लुक मिळेल. तुम्हाला जर प्युअर कोल्हापुरी चप्पल घ्यायची आहे ना, तर खरेदी करताना चप्पलचा कडकपणा आणि फिनिश बघा. सुरुवातीला थोडीशी घट्ट वाटू शकते, पण नंतर पायाच्या ती आकाराला बसून जाते. सण समारंभ किंवा रोजच्या वापरासाठी वेगवेगळ्या डिझाईन्स तुम्ही निवडू शकता. तर नवीन चप्पल जर खरेदी करणार असाल तर कोल्हापुरी चप्पलच्या या डिझाईन्स नक्की ट्राय करा.
तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात आपण नवीन अशाच वेगवेगळ्या स्टायलिंग टिप्स व्हिडिओसोबत. Till then take care, bye.